मोबाईल हल्ला तर लोक काही येत नाही. मोबाईल हल्ला तर लोक जातात. असं दिसतो. आता दिसतो? हो बघा आलीच. नाही नाही बघा बघा. बोला, कमेंट करा. हे असं दिसतच नाही. जाऊ द्या, असंच दिसतं, असं काही दिसतच नाही. लोक गेले बघा, असं असते. लोकांना कसं थोडंसं अजून चांगला पाहिजे, तेव्हाच लोक थांबतात. लोक थांबत नाही. भाजी काय बनवते बनवली ग सुमनताई? भाजी तर सुमनताई भाजी काय बनवली म्हणतात मनीषाताई. आम्ही भाजी अंडाकडी बनवली. आमची अंडाकडी स्पेशल असते जास्ती. मनीषाताईंचं बकरा तंगडा पाहिजे. <laughs> मनीषाताईंना बकरा बकरा पाहिजे असतं. काय करणार मनीषाताई, बकरं जास्ती नाही खायचं, पोट खडबड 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 होतो. घेवड्याच्या शेंगा वरण भात, वा वा. घेवड्याच्या शेंगा ताई तुमच्याकडं भेटता? हो, आत निघत आहेत, बरोबर आहे. आणि कोकणात आपल्या कोकणात जास्ती भेटतो घेवड्याच्या शेंगा, म्हणजे वेल वगैरे जास्ती लावतात घेवड्याचे, म्हणजे असे वेल जास्ती होतात कोकणात. बरोबर आहे, बरोबर आहे. मस्त लागतो घेवड्याच्या शेंगा वरण भात, सुकी घेवड्याची शेंगाची भाजी खूप आवडते. हे बघा पांडू आहे, पांडू आला, पांडू आमचा. हे आमचा पांडू आहे, मोठा आहे, म्हणजे मोठी मांजर आहे. आता बच्चे देणार आहे ती, काही दिवसांना बच्चे देणार ते. ती बघा गेली, ती गेली, ती गेली, गेली तिकडं. बोला, कमेंट करा, कमेंट करा. एकाच जागी मोबाईल ठेवायला लागते असं असते मोबाईलचा पण, तेव्हाच लोक वॉचिंगला थांबतात, नाही तर लोक थांबत नाही. काय आहे? नमस्कार, नमस्कार सुरेश काका, नमस्कार. नमस्कार सुरेश दादा, नमस्कार. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद सुरेश दादा. माळी दादांची पण लाईव्ह चालू आहे, माहिती आहे, त्यांची पण लाईव्ह चालू आहे. हो दादा, माझे झाले जेवण, तुमचे झाले का जेवण दादा? धन्यवाद, धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल सुरेश दादा. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवर तुमचं.
मी पण हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. आमचे ते हे आहेत राकेश काका, त्यांचं डायलॉग आहे, छान आहे त्यांचं डायलॉग. अच्छे झाले का तुमचे? धन्यवाद धन्यवाद, इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद. आता आम्ही बसलो असं बाहेरच बसलो मी. <laughs> माळी पण आमच्या आम्हाला असंच पाठवत असतात. चलो चलने दो, चलने दो, मस्त मजेत आहे, मस्त मजेत आहे. अजून आमचे भरपूर कॉमेडी लोक आहेत. धन्यवाद धन्यवाद सुरेश दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मला माळी दादांनी परत लाईव्ह चालू केली, डबल बंद करून चालू केली. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय टोपी घातली मग चांगला नाही दिसत माणूस. म्हटलं काय करावं, टोपी दाखवत नाही. चिंकू बाबा दाखवतो, चिंकू बाबा आहे, चिंकू बाबा दिसतो सर्वांना. चिंकू बाबा बघा, चिंकू बाबा आहे, चिंकू बाबा आमचा गेला तिकडे. कुदत असतं, खेळत असतो निसता. तो बघा, तो बघा, तो पण गेला बघा. ये चिंकू ये, चल ये लवकर ये. आला.